तांदळाचा एक दाणा बदलू शकतो तुमचं नशीब. शिवलिंगावर जल अर्पण केलं तरी भगवान शंकर प्रसन्न होतात, पण शिवलिंगावरती अक्षता अर्पण केल्यावर शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. अक्षता शिवलिंगावर ठेवा, त्यानंतर एक बेलपत्र घेऊन त्याचं देठ आपल्या बाजूने राहील अशा पद्धतीने तांदळावरती मनोकामना सांगत वाहा. त्यानंतर कलशातून जल अर्पण करा. तसेच शिवलिंगातून पडणारं पाणी कपाळी आणि डोळ्यांना लावा, त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात वास्तुदोष असेल तर मुख्य दारात एक स्वस्तिक काढा, त्यावर रोज अक्षता आणि जल अर्पण करा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद मिळतो. तसेच घरातील वास्तुदोषही दूर होतो. धनलाभासाठी शुक्रवारचा एक तोडगा ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आला आहे. शुक्रवारी एकवीस पिवळे तांदळाचे दाणे घ्या आणि ते लाल कपड्यात बांधून पोटली तयार करा. तांदूळ पिवळे करण्यासाठी हळदीचा वापर करा. ही पोटली तिजोरी किंवा पर्समध्ये ठेवा. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील आणि कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. पूजेत तुटलेल्या तांदळाचा वापर कधीच करू नका. घरात आर्थिक अडचण असेल तर देवी अन्नपूर्णाची मूर्ती अक्षत मांडून स्थापित करा.